Indore, Meghalaya आणि उत्तर प्रदेश तीन राज्यांचे पोलीस, हनीमून couple आणि मर्डर. इंदोरचं सोनम आणि राजा हे कपल हनीमूनसाठी मेघालयात जातं. एकाकी गायब होतं. मग अचानक शिलाँगच्या एका दरीत राजाचा मृतदेह सापडतो, पण पत्नी सोनम अजूनही बेपत्ता असते. त्यामुळे तिचा शोध सुरू ठेवत पोलिसांना राजाच्या मृत्यूचं कोडं सोडवायचं असतं. अशातच राजाची पत्नी सोनमचा शोध संपल्यानंतर राजाच्या मृत्यूचं कोडं देखील सुटतं. पण ही गोष्ट वाटते तितकी साधी सोपी नाहीये. यात अनेक ट्विस्ट अँड टर्न्स आहेत. त्यामुळे काय आहे ही पूर्ण स्टोरी, राजासोबत नेमकं काय घडलं ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. अकरा मेला raja raghuvanshi व सोनमचं थाटामाटात लग्न झालं. वीस मेला हे न्यूली मॅरिड कपल इंदोरहून मेघालयाला निघालं. पहिलं त्यांनी गुवाहाटीला जाऊन कामाख्या देवीचं दर्शन घेतलं. मग ते शिलाँगला पोहोचले. शिलाँगच्या होमस्टेमध्ये ते दोघे राहणार होते. तेथील सीसीटीव्हीमध्ये ते दोघेही काळ्या जॅकेटमध्ये सुटकेस घेऊन असल्याचं दिसून आलं. यावेळी ते दोघेही एकमेकांसोबत अतिशय नॉर्मली बोलत असल्याचं दिसतं. इथूनच पुढे ते एक धबधबा पाहण्यासाठी जातात. तेवीस मे नंतर हे कपल अचानक गायब होतं. दोघांचे मोबाईल बंद असतात. ते होमस्टेवर सुद्धा परतलेले नसतात. त्या दोघांशी कोणत्याच प्रकारचा संपर्क होऊ शकत नव्हता. त्यामुळे त्यांच्या घरचे चिंतित होतात व अखेर राजा व सोनम हे दोघे मिसिंग असल्याची केस दाखल केली जाते. त्यानंतर पोलीस राजा व सोनम या दोघांचा देखील शोध घ्यायला सुरू करतात. तेवीस मेला सोनम व राजा या दोघांना शेवटचं पाहिलं गेलं होतं. राजाच्या आईला ज्या दिवशी ते दोघेही बेपत्ता झाले त्याच दिवशी सोनमकडून एक व्हॉइस मेसेज मिळाला होता, ज्यात सोनमला श्वास घेण्यास त्रास होत असल्याचं ऐकू येत होतं. ती धबधब्याकडे ट्रेकिंग करत आहे असं ती या क्लिपमध्ये बोलत होती. पण नंतर त्या दोघांशी कॉन्टॅक्ट झाला नव्हता. चोवीस मे रोजी त्यांनी भाड्याने घेतलेली स्कूटर पोलिसांना शिलाँग ते सोहरा यांना जोडणाऱ्या रस्त्याच्या कडेला एका कॅफे बाहेर सोडून दिलेली आढळली होती. पण सोनम आणि राजाची काहीच माहिती नव्हती. पोलीस दोघांचाही शोध घेत होते. अशातच दोन जूनला सोहरा येथील वेई सावडांग फॉल्स पार्किंग लॉटच्या खाली असलेल्या एका खोल दरीतून राजा रघुवंशीचा मृतदेह सापडला. मृतदेहासोबत पोलिसांना घटनास्थळावरून अनेक वस्तूही सापडल्या होत्या, ज्यात एका पांढऱ्या रंगाचा महिलेचा शर्ट, पेंट्रा फोर्टी हे औषध आणि विवो स्मार्टफोनच्या एल सी डी स्क्रीनचा तुकडा होता. तसेच राजाच्या मनगटाला बांधलेलं एक स्मार्टवॉच देखील होतं. त्याच दिवशी पोलिसांना रक्ताने माखलेला चाकू व एक काळं जॅकेट सुद्धा सापडलं होतं. विशेष म्हणजे राजाच्या मृतदेहाशेजारी सापडलेला तो पांढरा शर्ट सोनमचाच होता, जो तिने फिरायला जाताना घातला होता. मृतदेह सापडल्यानंतर एस आय टी स्थापन करण्यात आली आणि मृतदेहाचे पोस्टमॉर्टम करण्यात आले. राजा व सोनमची मिसिंग केस आता एका मर्डर केसमध्ये बदलली होती. पोलिसांना राजाचा मृतदेह सापडला होता, पण सोनमचा अजूनही पत्ता नव्हता. दरम्यानच्या काळात इंदोरमध्ये राजाच्या कुटुंबाने घराबाहेर एक बॅनर लावला होता, ज्यावर लिहिलं होतं, राजाचा आत्मा म्हणत आहे मी मेलो नाही, मला मारण्यात आलं आहे, सीबीआय चौकशी झाली पाहिजे. तसेच राजा माझ्या स्वप्नात आला आणि म्हणाला की माझी हत्या झाली आहे, असं सांगत राजाचा भाऊ विपिन यांनी सीबीआय चौकशीची मागणी केली. राजाची हत्या कोणी केली असेल, सोनम कुठे असेल, असे अनेक प्रश्न समोर होते. अशातच समोर आलेल्या माहितीने या केसला एक वेगळंच वळण दिलं. पोलीस तपास करत होते तेव्हा एका लोकल गाईडने दिलेली माहिती अतिशय महत्त्वाची ठरली. सोहरा येथून बेपत्ता झालेल्या दिवशी राजा व सोनमसोबत तीन पुरुष असल्याचे मी पाहिले होते. त्यांनी तेवीस मे रोजी सकाळी दहा वाजताच्या सुमारास तीन पुरुष पर्यटकांसह जोडप्याला नोंगरियातहून मावलखियात येथे चढताना पाहिले होते. हे चारही पुरुष हिंदीत बोलत होते, पण मला फक्त खासी आणि इंग्रजी येत असल्याने ते काय बोलत आहेत हे मला समजले नाही, अशी माहिती लोकल गाईडने सांगितली होती. राजा मर्डर केसमध्ये आता तीन नवीन जणांची एंट्री झाली होती. ते तीन पर्यटक व सोनम यांनाच राजासोबत शेवटचं पाहिलं गेलं होतं. त्यामुळे पोलीस या चौघांच्या शोधात होते. आता या केसमध्ये एंट्री होते उत्तर प्रदेशची. नऊ जूनला राजाची पत्नी सोनमला पोलीस उत्तर प्रदेशच्या गाझीपूर भागातून ताब्यात घेतात. यासंबंधी सोनमला ज्या धाब्यावरून अटक करण्यात आली त्या ढाबा मालकाने सांगितलेल्या माहितीनुसार काल रात्री एक वाजता सोनम ढाब्यावर आली तेव्हा ती रडत होती. तिने तिला घरी फोन करायचा होता असं सांगितलं. त्यानंतर मी तिला माझा मोबाईल दिला आणि तिने फोन केला. त्यानंतर मी तिला बसण्यास सांगितलं आणि पोलिसांना फोन केला. यानंतर पोलीस आले आणि तिला घेऊन गेले असं ढाबा मालकाने सांगितलं आहे. दरम्यान सोनमच्या अटकेनंतर तिनेच तीन गुंडांना सुपारी देऊन राजाचा खून घडवून आणला. सोनमचे राज कुशवाह नावाच्या मुलाशी प्रेमसंबंध होते. त्याच्यासोबत मिळूनच सोनमने राजाच्या हत्येचं प्लॅनिंग केलं होतं असं सांगण्यात येतंय. तर मेघालयाचे मुख्यमंत्री कॉनरॉड के संगमा यांनी दिलेल्या माहितीनुसार तर या प्रकरणी मध्य प्रदेशातील तीन हल्लेखोरांना अटक करण्यात आली आहे. तर एका महिला आरोपीने आत्मसमर्पण केलं आहे. तसेच फरार असणाऱ्या एका आरोपीला पकडण्यासाठी पोलिसांची शोध मोहीम सुरू आहे. सोनमनेच राजाची हत्या केली असल्याचा आरोप तिच्या घरच्यांनी मात्र फेटाळून लावला आहे. सोनम असं काही करेल यावर आमचा विश्वास नाही. जोपर्यंत सोनम स्वतःहून गुन्ह्याची कबुली देत नाही तोपर्यंत मी यावर विश्वास ठेवणार नाही असं सोनमचा भाऊ विपुलचं म्हणणं असून सोनम रघुवंशीचे वडील देवी सिंग यांनी देखील सोनम असं करू शकत नाही, मला तिच्यावर विश्वास आहे, सरकार कथा रचत आहे, मी अद्याप माझ्या मुलीशी बोलू शकलो नाहीये असं सांगितलंय. त्यामुळे पुढे या प्रकरणात काय होणार, हे प्रकरण सीबीआयकडे जाणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान नवरा बायकोमध्ये होणाऱ्या या गुन्ह्यांच्या घटनांमुळे लोकांचा लग्न संस्थेवरील विश्वास कमी होईल का, यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.